आपण बघतोय गेल्या सहा महिन्यापासून कल्याण शीळफाटा मार्ग असू द्या, डोंबिवली शहर असू द्या, प्रचंड वाहतूक कोंडी, नागरिक हैराण झाले. रस्ते पावसामध्ये खोदतायत, चांगले नवीन रस्ते तोडून खड्डे करतायत, यामुळे लोक हैराण झालेले आहेत. मेट्रोचं काम आहे. आम्ही आता कोळशेवाडी वाहतूक शाखेचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत सांडभोर साहेब आणि डोंबिवली पोलीस स्टेशनचे पाटील साहेब यांची आम्ही भेट घेतली आणि त्यांना आम्ही निवेदन दिलं की डोंबिवलीमध्ये जे बेकायदा अवजड वाहतूक सुरू आहे, त्यांना वेळेचं बंधन असताना सुद्धा दिवसभर ते फिरत असतात, ओव्हरलोड गाड्या फिरत असतात, ओव्हरलोड घेऊन एखादा अपघात होऊ शकतो. हायवा आहेत, ट्रक आहेत, ते बिंदास बेदिक्कत फिरतात आणि त्याच्यामुळे काय होतं, डोंबिवलीचे रस्ते लहान आहेत, तिथे ट्रॅफिक प्रचंड होते आणि या अवजड वाहनांमुळे जर प्रवेश बंदी केली नाही तर आम्ही आंदोलन करणार असे आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे. आपण बघाल तर कल्याण शीळफाटा मार्गावर पण सुद्धा हीच परिस्थिती आहे. सिंगल लेन काम चालू आहे, मेट्रोचं काम चालू आहे, त्याच्यामुळे निमुळता रस्ता झालेला आहे, एकच लाईन चालू आहे आणि तिथून अवजड वाहने बेदिक्कत ओव्हरलोड घेऊन मोठमोठी वाहनं, मल्टी एक्सेल वाहनं दिवसभर फिरत असतात. त्याचा जो फटका आहे तो तिथून प्रवास करणाऱ्या चाकरमान्यांना बसतो. आम्ही दोन्ही पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना निवेदन दिलंय, हे जर बेकायदेशीर वाहतूक थांबली नाही आणि आपण जर वाहतूक कोंडी सोडवली नाही तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून एक मोठं जनआंदोलन उभं करणार आहे.